हाय फ्रेंड्स, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण ठाणे महानगरपालिकेमध्ये एकूण किती अर्ज आलेले आहेत त्याची माहिती पाहणार आहोत. ठाणे महानगरपालिकेमध्ये साधारणपणे सतराशेपेक्षा जास्त पदांची जाहिरात ऑलरेडी आलेली आहे. फॉर्म भरण्याची मुदतसुद्धा संपलेली आहे आणि आता विद्यार्थी परीक्षेची तारीख कधी जाहीर होईल त्याची वाट पाहत आहेत. आणि आता आपल्याला ठाणे महानगरपालिकेमध्ये एकूण किती अर्ज आलेले आहेत ती माहिती समजलेली आहे आणि ऑफिशियली माहिती आहे, तर ती सर्व माहिती आपण पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. जर तुम्हाला स्टाफ नर्स क्वेश्चन बँक घ्यायची असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि स्टाफ नर्स क्वेश्चन बँक विकत घ्या. याच्यामध्ये टॉपिक वाईज तुम्हाला क्वेश्चन दिलेले आहेत, plus T C S P Y क्यूसुद्धा दिलेले आहेत. निश्चितच तुम्हाला फायदा होईल. ठाणे महानगरपालिकेमध्ये स्टाफ नर्सच्या भरपूर जागा आहेत. तर या ठिकाणी पहा, वॉर्ड बॉयच्या पदासाठी पदवीधर उमेदवारांचे अर्ज. ठाणे महापालिकेत भर भरली जाणार एक हजार सातशे त्र्याहत्तर कायमस्वरूपी पदे. आता त्याच्यामध्ये आपण डिटेल्समध्ये माहिती पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ठाणे महापालिकेची नवीन भरती प्रक्रिया सुरू झाली असून त्यात महापालिकेमार्फत वर्ग क आणि वर्ग डची तब्बल एक हजार सातशे त्र्याहत्तर पदे कायमस्वरूपी भरली जाणार आहेत. महापालिकेने मागवलेल्या ऑनलाईन अर्जाला चांगला प्रतिसाद मिळाला आहे. सत्तर हजार उमेदवारांनी अर्ज केले असून बी ए, बी कॉम झालेल्यांनीही वॉर्ड बॉयसाठी अर्ज केले असल्याची माहिती पालिका सूत्रांनी दिली. या भरती प्रक्रियेत अग्निशमनची सहाशे एक पदे भरली जाणार आहेत. त्यात फायरमनची तीनशे एक्क्याऐंशी, चालक दोनशे सात आणि सहाय्यक अग्निशमन अधिकारी तेरा या पदांचा समावेश आहे. तर परिचारिका चारशे सत्तावन्न, प्रसाविका एकशे सतरा, वॉर्ड बॉय सदतीस आदींसह. तर त्यामध्ये पहा, परिचारिका चारशे सत्तावन्न, प्रसाविका एकशे सतरा हे ए एन एमवाल्यांसाठी आहे बरं का. ए एन एमवाल्यांचा सुद्धा रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स आपल्या Vitthal Joshi ॲपमध्ये आहे. वॉर्ड बॉय सदतीस आदींसह इतर महत्त्वाची पदे भरली जाणार आहेत. ठाणे महापालिकेची स्थापना एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये झाली. ही ब वर्ग महापालिका आहे. ठाणे महापालिकेत शिक्षण मंडळासह नऊ हजार अठ्ठ्याऐंशी तर परिवहन सेवेत दोन हजार सहाशे कर्मचारी आहेत. तसेच सुमारे दोन हजार पाचशे कं कंत्राटी कामगार आहेत. आता हे बाकीची काही माहिती आपल्याला एवढी महत्त्वाची नाही आहे. हां, याच्यामध्ये पहा, परिचारिकेला सत चारशे सत्तावन्न जागा आहेत, प्रसाविकाच्या एकशे सोळा आहेत, ज्युनियर टेक्निशियनच्या साठ जागा आहेत, दवाखाना आयाच्या अठ्ठेचाळीस जागा आहेत, वार्ड बॉयच्या सदतीस जागा आहेत, मर मॉर्च्युरी अटेंडंटच्या अठ्ठावीस जागा आहेत, शस्त्रक्रिया सहाय्यकच्या पंचवीस जागा आहेत, मर मल्टीपर्पज वर्करच्या तेहतीस जागा आहेत. आता त्याच्यानंतर या म्हणजे सत्तर हजाराहून अधिक अर्ज आलेले आहेत. पहा, या पदांसाठी तब्बल सत्तर हजाराहून अधिक अर्ज प्राप्त झालेले आहेत. म्हणजे एक हजार सातशे त्र्याहत्तर जागा आहेत आणि अर्ज फक्त सत्तर हजारपेक्षा सत्तर हजारपेक्षा थोडे जास्त आलेले आहेत. आलेल्या अर्जाची चाचपणी केली जात असून ही प्रक्रिया झाल्यानंतर परीक्षा केंद्रावर या उमेदवारांच्या परीक्षा घेतल्या जाणार आहेत. दरम्यान परिचारिका किंवा वार्ड बॉय या पदांसाठी बी ए बी कॉम झालेल्या उमेदवारांनी देखील अर्ज केले असून ते उमेदवार किती आहेत याची माहिती उपलब्ध झालेली नाही. तर सत्तर हजारपेक्षा जास्त अर्ज ठाणे महानगरपालिकेमध्ये आलेले आहेत, हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi जे आपलं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब करा. थांबूया, धन्यवाद.